प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात काही सवयी असतात, ज्यात चांगल्या आणि वाईट अशा दोन्ही सवयी असतात. जर सवयी आयुष्याला हानी पोहोचवत नाहीत तर त्या वाईट सवयी मानल्या जात नाहीत. परंतु काही सवयी कालांतराने व्यसनाधीन होऊ शकतात, जसे की पॉर्न पाहणे. आजकाल तरुणाई दारू, धूम्रपान आणि पॉर्न यांसारख्या सवयींकडे आकर्षित होत आहे. या सवयी हळूहळू व्यसनाधीन होऊ शकतात आणि नंतर त्यापासून मुक्त होणे कठीण होते. किशोरवयीन मुलांमध्ये पॉर्नचे व्यसन झपाट्याने वाढत आहे. याचा केवळ मानसिक आरोग्यावरच परिणाम होत नाही, तर ते सोडणेही कठीण होऊ शकते. जेव्हा तुम्ही तणावग्रस्त असता किंवा एकटे अनुभवता तेव्हा पॉर्न पाहण्याची इच्छा निर्माण होते. ही इच्छा तुमच्या आत का निर्माण होते हे समजून घेणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून तुम्ही त्यावर नियंत्रण ठेवू शकता. अश्लील व्यसन पूर्णपणे सोडण्याचा प्रयत्न करू नका, त्याऐवजी हळूहळू कमी करा. दररोज थोडा वेळ कमी करून आपण पटकन यश मिळवू शकता. तुम्ही एकटे असताना पॉर्न पाहण्याची इच्छा वाढू शकते, त्यामुळे प्रियजनांसोबत वेळ घालवणे फायदेशीर आहे. स्वतःचे लक्ष विचलित करण्याचा आणि मन शांत करण्याचा हा एक चांगला मार्ग आहे. जेव्हा तुम्ही नवीन गोष्टी शिकण्यात व्यस्त असता तेव्हा तुमचे लक्ष पॉर्नवरून वळवले जाते, त्यामुळे काहीतरी नवीन शिकण्याची सवय लावा. यामुळे तुम्हाला पॉर्न ॲडिक्शनपासून मुक्त होण्यास मदत होईल. तुम्ही तुमच्या सततच्या पॉर्न व्यसनावर मात करू शकत नसल्यास मानसिक आरोग्य व्यावसायिकांचा सल्ला घ्या. ते तुम्हाला योग्य दिशा दाखवू शकतात आणि तुम्हाला मानसिक शांती मिळवण्यात मदत करू शकतात. ध्यान आणि मानसिक व्यायाम तुमची मानसिक स्थिती सुधारू शकतात. हे तुम्हाला पॉर्न व्यसनावर नियंत्रण ठेवण्यास मदत करू शकते आणि तुम्हाला मानसिक शांती देऊ शकते.